नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर होळी स्पेशल पुरणपोळी तर आपण बनवलेलीच आहे, पण धुलीवंदनचं काय, तर धुलीवंदनच्या दिवशी आपण रंग खेळतो, एन्जॉय करतो मस्त. यामुळे आपल्याला कुकिंगसाठी वेळ नसतो आणि त्या दिवशी जास्त प्रमाणामध्ये तर नॉनव्हेजच बनवलं जातं. तर यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साधी, सोपी आणि पटकन होणारी mutton karri. यासाठी आपल्याला खूप सारे झंझट करायची काही गरज नाही. तर इथं मी मटण घेतलेलं आहे, 300 ग्रामच्या प्रमाणामध्ये हे मटण आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. यासाठी आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्यासाठी इथं कांदा, खोबरं, आलं, लसूण, टमाटर, कोथिंबीर अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार जेवढं पाहिजे तेवढं मी खोबरं किसून घेतले आणि बाकीचं सर्व अशा प्रकारे रफली चॉप करून घेतले. याला आपल्याला भाजायची वगैरे काही गरज नाही. तर काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला असंच घालून घ्यायचं आहे, कारण होळीच्या दिवशी आपल्याला खूप सारी कामं असतात. मी जसं म्हणलं तसं रंग खेळायचा असतो, त्यामुळे आपल्याला कुकिंगला कमी वेळ मिळतो. यामुळे खूप सारं काम न करता पटकन होणारी अशी mutton karri आज आपण बनवत आहोत. मिक्सरमध्ये सर्व साहित्य घालून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी न घालता हे आपल्याला अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. कांदा आणि टमाटरच्या पाण्यामध्ये हे चांगला मसाला अशा पद्धतीने वाटला जातो. शक्य होईल तेवढा बारीक वाटायचा आहे, म्हणजे आपली mutton karri जी आहे ती छान अशी बनते. तर चला, मसाला तयार आहे, लगेच आपण मटण बनवायला सुरुवात करूयात. तर मी इथं कुकरमध्ये बनवत आहे, तुम्ही ओपन भांड्यामध्ये बनवलं तरीही चालतं. तर इथं तेल घेतलेलं आहे. मसाला आपला व्यवस्थित परतला जावा एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. खूप जास्तही घ्यायचं नाही आणि खूप कमीही घ्यायचं नाही. तर यामध्ये हा जो वाटलेला मसाला आहे तो आपल्याला लगेच संपूर्ण घालून घ्यायचा आहे. इथेच सर्व पदार्थ आपण कच्चे घातलेले आहेत, त्यामुळे हलकंसं 1 ते 2 मिनिट हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटामध्ये आपला हा जो मसाला आहे एवढ्या क्वांटिटीमधला हा लगेच परतून होतो. तुमचा जास्त असेल तर थोडासा वेळ जास्त लागू शकतो. तर इथं पाहू शकता भांड्याचा हा मसाला सुटायला लागलेला आहे, म्हणजे आपण समजून जायचे की आपला मसाला जो आहे तो छान परतून झालेला आहे. यामध्ये आता आपले पावडर मसाले घालायचेत. बेसिक मसालेच आहेत, कुठला जास्त अट्टहास केलेला नाही आहे. तर मी घातले हळद पावडर, सोबतच मी इथं मालवणी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर लाल मिरची पावडर घाला किंवा घाटी मसाला घातला तरीही चालतं. लाल मिरची पावडर घातली तर रेडीमेड जो mutton masala मी घातलेला आहे तो थोडा जास्त प्रमाणामध्ये घाला. तर मीठ घातलेलं आहे, मालवणी मसाला आणि हळद घातलेला आहे, मिक्स केले मी. आणि यामध्ये रेडीमेड जो mutton masala आहे तो घातलेला आहे. माझा काढलेला नव्हता डब्यातला म्हणून मी इथं नंतर घातला आहे. तुम्ही अगोदर सर्व मसाल्यासोबत घातला तरीही चालतं. तर हलकंसं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले, पावडर मसाले आणि आपला वाटलेला मसाला जो आहे तो हलकासा 1 मिनिटभर मिक्स करून परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये जे आपलं मटण आहे ते घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथं सर्व जे मटण आहे ते घालून घेतलेलं आहे. या मटणावरती हा मसाला पूर्णपणे लागला पाहिजे अशा पद्धतीने फक्त हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व मटणावरती आपल्याला हा मसाला जो आहे तो अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. सर्व एकत्रित मिक्स करायचं आहे आणि नंतर मग यावरती ताट ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. मी इथं ग्लास भरून पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि 1-2 मिनिट हे आपल्याला स्लो फ्लेमवरती असंच गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपलं वरचं ताटातलं पाणी जे आहे ते छान गरम होतं आणि तेच पाणी मग आपल्या मटणामध्ये घालून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मिक्स करायचे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुमच्या कुकरच्या कॅपॅसिटीनुसार यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. खूप जास्त घालायचं नाही, कुकरमधून मग ते बाहेर येतं. सुरुवातीला कमीच पाणी घालायचं आहे, फक्त मटण व्यवस्थित शिजलं पाहिजे एवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं इसळून घेतलेलं आहे, वाटीभर पाणी घालून ते घातलेलं आहे आणि हलकंसं आणखीन एक अर्धी वाटी पाणी मी इथं घालून घेतलेलं आहे. तर पूर्णपणे छोट्या ग्लासने 1.5 ग्लास मी इथं पाणी घातले. तर मिक्स करून घ्यायचं एक वेळेला. सर्व पदार्थ आपले घालून झालेले आहेत, आता काहीही घालायची यामध्ये गरज नाही आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. उघडून बघायचं आहे, मटण शिजलं असेल तर ठीक आहे, नसेल शिजलं तुमचं मटण तर आणखीन 1 ते 2 शिट्टी तुम्ही घेऊ शकता. कुकर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर याची वाफ काढून घ्यायचे आणि नंतर मग झाकण उघडायचे. पाहू शकता खूप मस्त अशी आपली mutton karri जी आहे ती तयार होते. आपल्याला वेगळा मसाला भाजायची वगैरे काही गरज लागत नाही, कारण आपण मसाला जो आहे तो सुरुवातीला भाजतो, नंतर तेलामध्ये परतून घेतो, नंतर तो मटणासोबत शिजतो. तर एवढी सगळी प्रोसेस न करता अशा पद्धतीने फक्त आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे आणि मग नंतर डायरेक्ट फोडणी द्यायची आहे. तर इथं पाहू शकता छान अशी करी जी आहे आपली ती तयार झालेली आहे. तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही याला घट्ट पातळ करायचं असेल तर गरम पाणी घाला आता इथे आणि मग नंतर एक उकळी येऊ द्या फक्त, त्यामुळे आपला रस्सा जो आहे तो जास्त कमी आपल्या आवश्यकतेनुसार इथं आपण करू शकतो. वरून मी इथं चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करायचं आहे तर आपली mutton karri जी आहे ती रेडी झालेली आहे. यासोबत आपण काही खाऊ शकतो. मी आज इथं डोसा बनवलेला आहे. तर चला लगेच आपण डोसा बनवायला सुरुवात करूयात. तर इथं हे माझं घरीच बनवलेलं डोशाचं पीठ असतं. इडली डोशाच्या रेसिपीज मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेल्या आहेत, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की अशा प्रकारचं पीठ मी घरी फ्रीजमध्ये बनवून ठेवते. तर इथं त्यामध्ये आवश्यकतेनुसार सोडा घातला आहे, थोडासा बेकिंग सोडा आणि मीठ घातलेलं आहे. हलकंसं पाणी घालायचं आहे कारण हे पीठ घट्ट असतं माझं, त्यामुळे इथं मी आवश्यकतेनुसार पाणी घातले. पीठ जे आहे ते एकसारखं करून घ्यायचे आणि मग याचा आपल्याला मस्त असा स्पंजी डोसा बनवून घ्यायचा आहे. पेपर डोसा बनवायचा नाही आहे कारण mutton karri जी आहे किंवा जी ग्रेव्ही आहे त्यासोबत छान असा मऊ लुसलुशीत डोसा आपल्याला पाहिजे, त्यासाठी इथं स्पंजी डोसा बनवून घ्यायचा आहे. तर या मटणाच्या भाजीसोबत आपण चपाती, भाकरी, कोंबडी वडे असतात ते वडे खाऊ शकतो, भात खाऊ शकतो, बाजरीची भाकरी, कुठल्याही प्रकारची भाकरी तुम्ही यासोबत खाऊ शकता. पण मी आज साऊथ इंडियन टेस्ट देण्यासाठी अशा पद्धतीने डोसा बनवलेला आहे.
तर छान असं बॅटर जे आहे ते तव्यावरती घालून घेतलेलं आहे, पसरवून घेतले व्यवस्थित. तुम्ही पाहिलं मस्त असं जाळी पडते डोश्याला. एका बाजूने भाजल्याच्या नंतर वरतून त्याला तेल लावायचं आहे आणि नंतर मग तेल चांगलं पसरवून घेऊन त्याला पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही छान डोसा आपला भाजून घ्यायचा आहे. तर चला, मटणाची आपली भाजी तयार आहे, डोसा तयार आहे. तर लगेच आपण गरमागरम मटण जे आहे ते वाढायला घेऊयात. तर इथं छान अशी आपली mutton karri जी आहे ती मस्त शिजून तयार आहे. लगेच गरमागरम ही सर्व करायची आहे. तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण यासोबत काहीही खाऊ शकतो. बनायला अतिशय सोपी आहे, पटकन बनवून होते. आपल्या हाताखालच्या मसाल्यामध्येच बनते, घरातलं साहित्य याला लागतं, कुठलाही वेगळा मसाला आणण्याची गरज लागत नाही. तर पाहू शकता मस्त अशी घट्टसर आपली mutton karri इथं बनवून तयार आहे. वाढून घेतलेला आहे. सोबत आपला छान असा डोसा तयार आहे, तोही मी इथं वाढून घेतलेला आहे. डोसा आज आपण सॉफ्ट बनवलेला आहे, त्यामुळे या मटणाच्या भाजीसोबत खूप मस्त लागतो. आणि इथं मी आणखीन एक डोसा बनवलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते की आपला डोसा जो आहे तो किती सॉफ्ट झालेला आहे तो. तर हातामध्ये डोसा उचलून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो छान असा फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपल्याला समजतं की हा किती सॉफ्ट झाला आहे. तर पाहू शकता एकदम मस्त असा मऊ लुसलुशीत आपला डोसा जो आहे तोही इथं बनवून तयार आहे. अशा पद्धतीने धुलीवंदन स्पेशल आपली mutton karri जी आहे पटकन होणारी इथं मी तुमच्यासोबत बनवून शेअर केलेली आहे. कशी वाटले कमेंट नक्की करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करा, यामुळे माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात का नाही हे मलाही समजतं. तर इथं माझी ही जी भाजी आहे मटणाची ती बनवून तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण लगेच वाळवण रेसिपीजमध्ये उद्याच्या भागात भेटूयात. Thank you.